आपण कधी चैन म्हणून तर कधी गरज म्हणून खाद्यपदार्थ बाहेरून मागवतो. मात्र मागे घडलेल्या Zomato प्रकरणामुळे बाहेरील खाद्याच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. परंतु तशीच घटना पुन्हा महाराष्ट्रात घडली. नेमकं काय झालं पाहूया या रिपोर्टमध्ये. Zomato च्या पनीर चिलीमध्ये प्लास्टिकचे तुकडे, Zomato च्या डिलिव्हरी बॉयकडून तुमची ऑर्डर फस्त. ऑनलाईन मागवलेलं अन्न सुरक्षित की विष? खाद्यपदार्थ ऑनलाईन मागवण्याचा सध्या ट्रेंड आहे. औरंगाबादेतही सचिन जमधडे यांनी Zomato वरून पनीर चिली ऑर्डर केली. मात्र त्या मागवलेल्या पनीर चिलीमध्ये चक्क प्लास्टिकचे तुकडे निघाले. त्याही आधी गेल्या वर्षी डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये Zomato च्या त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओनं बाहेरून ऑनलाईन अन्न मागवणाऱ्यांच्या तोंडचं पाणीच पळवलं होतं.
आपल्यासोबत तेच पनीर चिली आहे जे ग्राहकांनी मागवलं होतं. सचिन जमदडे यांनी हा पनीर चिली ऑर्डर केला होता सिडकोमधील एका हॉटेलमधून आणि त्या हॉटेलमधून जेव्हा हा पनीर चिली आला, आपण जर पाहिलं तर हा पनीर आहे, हा पनीर हाताने देखील दबत नाहीये किंवा दाताने हा तुटू शकत नाही, इतका निब्बर असा पनीर आहे. त्याच्यामुळं हा खरंच पनीरचा भाग आहे का हा प्रश्न निर्माण होतो. आपण याला थोडंसं जाळून पाहूया की खरंच हा जर पनीर असेल तर हा विरघळेल, अन्यथा हा विरघळणार नाही, काळा पडेल. हा बघा, पूर्ण हा काळा पडायला सुरुवात झालेली आहे आणि पनीर जळत असताना याच्यामधून आवाज देखील येतोय, जसा प्लास्टिकसारखा आवाज येत असतो तसा हा आवाज येतोय. एक नाही तर ह्या पूर्ण पनीर चिली जी जी ऑर्डर यांनी मागवली होती त्यामध्ये हा पूर्ण पनीर अशा पद्धतीचा आहे. सर्व पनीर हा प्लास्टिकसारखा असल्यासारखा वाटतो. इतकंच नाही तर याचा वास देखील वेगळा येतोय. खाद्यपदार्थ जाळल्यानंतर त्या खाद्यपदार्थाचा वास किंवा सुवास त्या आगीच्या धुरामधून निघत असतो. मात्र आज जेव्हा आपण हे पनीर पूर्णतः जाळलेलं आहे, याच्यामध्ये पूर्णतः जो वास आहे तो वेगळ्या प्रकारचा येतोय. त्याच्यामध्ये हा पनीरमध्ये काहीतरी वेगळंच मिश्रित झाले आहे असं हे निष्पन्न होण्याचं सारखंच आहे. त्यामुळे हा सर्व जो पनीर चिली जो ऑर्डर केला होता हा तसाच आहे, त्यांनी खाल्लेला नाही, कारण खात असताना हा तोंडात गेल्यावर कुठे विरघळला नाही, हा तसाच कडक राहिला. इतकंच नाही तो दाताने चावला देखील जात नव्हता.
Zomato च्या बाबतीतच घडत असलेल्या अशा सततच्या घटनांमुळे औरंगाबादचे सचिन जमधडे यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली.
माझे माझे लहान लहान मुलं ते खात होते, तर ते मी लगेच त्यांना स्टॉप केलं आणि मी ते संबंधित जे काही फूड होतं ते घेऊन मी हॉटेल चालकाला जाऊन जाब विचारायला गेलो. तिथं जाब विचारायला गेलो असताना मी त्याचा वाईटसुद्धा केलेला आहे. माझ्या माझ्या माहितीस्तव मी शूटिंग केलं आहे त्याचं, कारण त्या त्या मालकाने माझ्यासोबत अरेरावी केली आणि माझ्यावर उलट आरोपही केले की नाही आम्ही हे आम्ही तर इथून व्यवस्थित फूड दिलं होतं, पण ते फूड कदाचित Zomato च्या चालकाने ते बदललं असेल वगैरे असे टाळाटाळीचे उत्तरं देऊन आणि तुम्हाला जे काही करायचं आहे ते करून घ्या असे आरेरावी उत्तर देऊन त्यांनी मला तिथून पळून लावलं.
मात्र सचिन जमधडे यांनी लावलेले सगळे आरोप हॉटेल मालक विकास पाटील यांनी फेटाळले.
की जे पनीर मी पनीर मसाल्यामध्ये वापरलं तेच पनीर पनीर चिल्लीमध्ये पण वापरलं. नाही नाही म्हणे असं झालं, तुम्ही फार लाईटली घेऊ लागले, तुम्ही फार. म्हणलं साहेब माझा तसा काहीच उद्देश नाही, कारण मी काही तसं केलेलं नाही, त्यामुळे तर काही विषयच नाही ना त्याच्यामध्ये. बेसिकली आपण मुळात म्हणजे ना फार काही आपण त्यातले तज्ञ नाही आहे. एवढं आपल्याला कळतं की चांगल्या दुकानातनं चांगली वस्तू घेऊन येणे, चांगल्या माणसांच्या हातून तिला व्यवस्थित बनवणे आणि ज्याचं त्याला पोचतं करणे. आता आपल्याकडं ऑनलाईन ही सर्व्हिसेस जवळजवळ चार पाच महिन्यापासून आहे. Zomato माझ्याकडे चार पाच महिन्यापासून आहे, उबेर it's जवळजवळ दोन महिन्यांपासून आहे, रेग्युलर आपल्याकडे चालू आहे, व्यवस्थित सप्लाय चालू आहे.
आता हॉटेल चालकानं दाद न दिल्यामुळे आणि अशा वारंवार घडणाऱ्या घटनांना कंटाळून सचिन जमधडे यांनी अन्न आणि औषधी प्रशासनाकडे तक्रार दाखल केली.
ह्या ऑनलाईन फूडमध्ये किंवा फूड अल्टरेशनसुद्धा होण्याचे खूप चान्सेस असतात. आणि अशा ह्या चान्सेस आपण जरी बघितलं तर की आजकाल ते प्लास्टिकचं राईस बोललं जातं किंवा आपल्या डाळीमध्ये सेम कलरचे दुसरी डाळ सुद्धा मिक्स केलेलं असतं किंवा आपल्या मिरची पावडरमध्ये सुद्धा मिठाचे पावडर हे पहिले मिक्स केलं जातं. सो हे एक फूड अल्टरेशन टाईपमध्ये हा याच्यामध्ये येतं. तर नक्कीच अशा जर गोष्टी काही मिक्स होत असेल किंवा अडल्ट्रेशन त्या फूडमध्ये करत असेल तर नक्कीच ह्या आपल्या शरीरास आणि आपल्या आरोग्यास नक्कीच हानिकारक आहेत. आणि याच्याद्वारे आपल्या शरीरामध्ये जसे आपली पचनसंस्था वगैरे आहे किंवा आपले ब्रेन सिस्टम असतात तर अशावर सुद्धा त्याचा परिणाम नक्कीच होत असतो.
या पूर्ण प्रकरणामध्ये निश्चित हॉटेल चालकाचा दोष आहे का Zomato मध्ये सप्लाय करणाऱ्या या काही मुलांचा, याचा तपास आता सुरू केलेला आहे. निश्चितच या अशा पद्धतीनं आपण ऑनलाईन पद्धतीनं फूड मागवतोय, मात्र हे फूड आपल्या कशा जीवावर बेतू शकतं याचं उत्तम उदाहरण या औरंगाबादमध्ये समोर आलं. त्यामुळे आगामी काळामध्ये ग्राहकांनी आपलं कुठले खाद्यपदार्थ मागवताना काळजी घ्यावी हेच समोर येत आहे. Amit Phutane, T V nine Marathi, Aurangabad.